सलग सुट्ट्यांमुळे पंढरपुरात भाविकांची मोठी गर्दी. सलग सुट्ट्यांमुळे पंढरपुरात भाविकांची मोठी गर्दी उसळली आहे. विठ्ठल दर्शनासाठी सकाळपासून हजारो भाविकांनी पंढरपूर गाठले आहे. विठ्ठल मंदिर परिसर, चंद्रभागा नदी प्रदक्षिणामार्ग, महाद्वार आणि पश्चिमद्वार परिसर भाविकांच्या गर्दीने गजबजून गेले आहे. भाविकांची संख्या इतकी वाढली आहे की विठ्ठल मंदिर परिसरात दर्शन घेण्यासाठी कमीत कमी पाच ते सात तासांचा कालावधी लागत आहे. महाद्वार आणि पश्चिमद्वार परिसरात दर्शनासाठीच्या रांगा भाविकांनी भरून गेल्या आहेत. चंद्रभागा नदीच्या प्रदक्षिणा मार्गावरही भाविकांची संख्या लक्षणीय आहे. भाविकांच्या वाढत्या गर्दीमुळे प्रशासनाने गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि भाविकांना सुविधा पुरवण्यासाठी विशेष उपाययोजना केल्या आहेत. सुरक्षा व्यवस्था, आपत्ती व्यवस्थापन आणि वाहतूक नियोजन यांसारख्या अनेक उपाययोजना राबवण्यात येत आहेत. भाविकांनी गर्दीच्या वेळी संयम पाळावा आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे, अशी विनंती प्रशासनाने केली आहे. सलग सुट्ट्यांमुळे पंढरपूरला भाविकांच्या गर्दीचा अनुभव येत असला तरी हा धार्मिक उत्सव पंढरपूरच्या सांस्कृतिक व धार्मिक वारशाचा एक महत्त्वाचा भाग आहे. विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविकांची तळमळ व श्रद्धा लक्षात घेता या उत्सवाचे महत्त्व अधिक अधोरेखित होते.